राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण भूमी सुपोषण राबवायचा याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा भूमी सुपोषण आपण कार्यक्रम जो राबवत आहोत तो ही जी आमची काळी आई आहे हिच्याप्रती आमचा काही आदर भाव किंवा आमच्या मनात जो पूजनीय भाव आहे तो व्यक्त करण्यासाठी आम्ही हा राबवणार आहोत. आणि हा राबवताना एक आमच्या मनात ठेवणार आहोत की ही आमची काळी आई असून हिची आम्हाला सेवा करायची आहे. तर सुरुवातीस मित्रांनो, आपण गावातील ज्या सर्व शेतकऱ्यांनी एक एक मूठ माती ही आपल्या शेतातून गावामध्ये आणायची आहे. मारुतीच्या मंदिरावर म्हणा किंवा कुठे एखाद्या हॉलमध्ये अशी आणली की त्या ठिकाणी त्याच्यावर एक कलश ठेवून, तांब्याचे पानं ठेवून, एक नारळ ठेवून तिथं थोडी विधिवत पूजा करायची आहे. ही पूजा करण्यासाठीचा संकल्प आम्ही तुम्हाला एका डिजिटल पोस्टरद्वारे पोहोचवणार आहोत. आणि तो संकल्प म्हणून आपण मग आपल्या गावात जो कोणी विषमुक्त शेती पद्धतीने शेती करतो किंवा जो चांगली शेती करतो, जिचं जमीन खूप सुपीक ठेवलेली आहे, अशा माणसाचा आपण त्या दिवशी तिथं सत्कार करायचा आहे. आणि तो काय कशा पद्धतीने करतो काय हे त्याचं तंत्र त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचे गावातल्या, म्हणजे मग त्याचा फायदा सगळ्या गावकऱ्यांना होईल. त्याचबरोबर एखाद्या कार्यकर्त्यांनी जे आपले विविध प्रकारचे मित्रबुरशी, जीव जीवाणू, खतांचा वापर कसा करायचा इत्यादी पण माहिती आमचे ग्रामविकासचे कार्यकर्ते आपल्याला देतील. आणि मग इथून कार्यक्रम संपताना सर्वांनी एक संकल्प घ्यायचा आहे की मी माझ्या शेतामध्ये विषमुक्त ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करेल. जमिनीमध्ये प्लास्टिक, रासायनिक खते, औषधे, बुरशीनाशके इत्यादींचा वापर करणार नाही. आणि अशी जी माझी 1 गुंठा 2 गुंठाची जमीन मी ठरवणार आहे की जी मी विषमुक्त ठेवणार आहे, तिच्यामधून मी भाजीपालाची परसबाग करेल आणि ती परसबाग मी भाजी मी घरी खाईल. माझ्यासाठी मी चांगली विषमुक्त भाजी खाईल व माझ्या राहिलेल्या शेतीमध्ये मी कमीत कमी रासायनिक खत वापरेल आणि रासायनिक औषधे तणनाशके अजिबात वापरणार नाही. त्यासाठी रामबाण कीड नियंत्रक असेल, दशपर्णी अर्क असेल इत्यादींचा सहारा घेऊन किंवा जे ग्रामविकासचे कार्यकर्ते आम्हाला सांगतील ते कीटकनाशके वापरून आम्ही याचा बंदोबस्त करू आणि आमची शेती कमीत कमी विषारी होईल याची काळजी घेऊ, असा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. मित्रांनो, हा कार्यक्रम गेल्या 5 वर्षापासून राबवतो आहोत. खूप शेतकरी बंधूंना याचा फायदा झालेला आहे. आपणास विनंती आहे की आपण या कार्यक्रमात सहभागी होऊन लाभ घ्यावा. नमस्कार.
सर, आपला संपर्क सांगा.
हां, माझा संपर्क क्रमांक आहे 9422204701. आता मराठीत सांगतो, 9422204701.